नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे पिवळ्या बटाट्याची भाजी, जी द्वाशीसोबत खाल्ली जाते आणि ती सगळ्यांनाच खूप आवडते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई तापली की त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी टाकली की त्यामध्ये जिरं टाकायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये हिंग टाकायचं आहे. थोडासा फ्रेश कढीपत्ता आहे तोही टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, तेही यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता यांना अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा असा कट करून घेतलेला आहे, तोही यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि परत एकदा त्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून झाले की याला परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता इथे मी उकडून घेतलेले बटाटे यामध्ये अशा प्रकारे हाताने फोडून घालणार आहे. इथे मी चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले होते आणि त्याची सालं काढून घेतलेली आहेत, ती देखील आता यामध्ये अशा प्रकारे हातानेच कुस्करून टाकायचे आहेत. ही बटाट्याची भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा द्वाशीसोबत देखील खाऊ शकता आणि लहान मुलांच्या टिफिनला देखील देऊ शकता. लहान मुलांना देखील बटाट्याची भाजी ही खूपच आवडते. आता ही सगळे बटाटे यामध्ये परतून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आता या बटाट्याच्या भाजीमध्ये आपण सगळ्यात शेवटी पाव चमचा ओवा टाकणार आहोत. ओव्यानं काय होतं, या भाजीची चव आणखीनच वाढते. सहसा बटाट्याच्या भाजीमध्ये ओवा कोणी घालत नाही, पण आज आपण इथे ओव्याचा वापर करणार आहोत. इथे मी पाव चमचा ओवा घेतलेला आहे आणि तो अशा प्रकारे हाताने चोळून यामध्ये सगळ्यात शेवटी टाकायचा आहे बटाट्याच्या भाजी झाल्यानंतर. हा टाकलेला ओवा सगळीकडे आधी मिक्स करून घ्यायचा आहे.
आणि त्याला झाकून ठेवायचं आहे भाजीला एक दोन मिनटं आणि वाफवून घ्यायची आहे भाजी आपल्याला. एक दोन ते तीन मिनिटानंतर झाकण काढायचं आहे आणि इथे आपली बटाट्याची भाजी तयार आहे. हे पहा.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.